श्री गुरु गुरुचरित्राध्याय दहावा श्री गणेशाय महा ऐकून सिद्धाचे वचन नामधारक विनवी जाण कुरगुरुपुरीचे महिमान केवी जाहले म्हणतसे म्हणसे श्रीपाद नाही गेले आणिक अवतार जाहले विस्तार करोनिया या सगळे निरोपावे म्हणतसे सिद्ध सांगे नामधारकासी श्री गुरु महिमा काय कुससी अनंत रूपे होती परियेसी विश्वव्यापक परमात्मा पुढी कार्या कारणासी अवतार झाला प्रियेसी राहिला आपण क्षेत्रात त्रयमूर्तीचा अवतार त्याचा कले पार, निधान तीर्थ कुरव वसे तेथे ते ते गुरुमूर्ती सांगे न दृष्टांत तुझ ऐकवर्तले सहज काश्यपगोत्री होता द्विज नामतया वल्लभेश सुशील द्वेज आचारवंत उदिम मागे उदरभरित प्रतिसंवत्सरी यात्रे सयेत तया श्रीपाद क्षेत्रासी अस्ता पुढे वर्तमानी उदिमा निघाला तू धने नवस केला आपुले मणी संतर्पारे ब्राह्मणासी उदिम आलिया फळास यात्रेशी येई न तुम्हाला पासि सहस्रसंख्या ब्राह्मणासी इच्छाभोजन देईन म्हणे जे जे ठाई जाय देखा पावेनिका शतगुणे जाहला लाभ अधिका परमानन्ते प्रवर्तरा लय लावणी श्रीपाद चरणी यात्रेसी निघाला तत्क्षण करावया ब्राह्मण संतर्पणे समागमे द्रव्य घेतले सम्रव्य घे द्विजर दोन तीन दिवसावरी तस्कर आले दिवशी मार्गी मार्गे जात होते मार्गस्थ संधि साधुन मार्गेसी तस्कर मारि द्विजासी शिव छेरुणी परियेसी द्रव्य घेतले सक भक्त जनता कैवारी त्रिपादराव कुरवकुळी पावला त्वरित वेशधारी जटामंडित भस्मांगी त्रिशूळ खडग येरे हाती उभा ठेला तस्करां कुर्ती वधता झाला तस्करां त्वरिती त्रिशूळे करुणी तया वेळी समस्त तस्करांसी मारिता तस्कर एक विनविता कृपाळ वा जगन्नाथा निराक राधे आपणसे नेणे वधते दं भावना आलो आपण संगी होऊना तू सर्वोत्तमा जाणसी खूण विश्वाची मनीची वासना ऐको तस्कराची विनंती श्रीपाद त्या ते बोलाविती हाती देऊनिया विभूती रुक्षीमुळती त्रिप्रावरी मान लावून तया वेळा मंत्रोणी लाविता विभूती गा सजीव जाहला तात्काळा ऐकवत्सा एकचित्ते एतुके वर्तता पर्येसे उदय जाहला दिनकरासी श्रीपाद जाहले अदृश्येसे राहिला तस्कर विप्राजवळी विप्र पुसे तस्करासी म्हणे तू का माते धरिलेशी कवणे वधिले या मनुष्यासी पुसे तयावेळी तस्कर सांगे द्विजासी जाहले अभिनव पर्यसी आला होता एक तापसी वधिले या ते त्रिशुळे माते राखिले निमित्त धरुणी वैसविले अतिप्रित विभूती मंत्रिणी तू ते लावित सजीव केला तुझा देह उभा होता आता जवळी अदृश्य जाहला तत्काळी न कळे कवळ भई तुझा प्राण राखीला होईल ईश्वर त्रिपुरारी होता जटाधारी तो, तो ब्राह्मण तस्कराजवळी द्रव्य घेऊन गेला यात्रेसी कुरौपुरा नानापरी परी पूजा करी ब्राह्मण भोजन सहस्रचारी अनंत भक्ती कृती करी पूजा करी श्री पाद गुरु पादुकांची ऐसे अनेक भक्त सेवा करेते श्रीपादस्थान पुरव पुर प्रख्यात जाण अपार महिमा प्रियसा नाम धारकासी संशय न धरी तो मानसे श्रीपाद आहे ते कुरव पुरासी अदृश्य रूप होनिया पुढे अवतार असे होणे गुप्त असते याच गुणे अनंत रूप नारायणे परिपूर्ण असे सर्वाठाई श्रीपाद स्री मूर्ती लौकिक ऐक्य परमार्थी झाला अवतारपुरे ख्याति सरस्वती इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो श्रीनरसिंहसरस्वत्युक्ताख्याने सिद्धनामधारकसंवादे पुरवपुरक्षेत्रमहिमा सिद्ध नाम क्षेत्र महिमा नाम दशमोऽध्यायः श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्मि श्रीगुरुदेवदत्त